होलिका दहन हा फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या रात्री केला जातो आणि दुसऱ्या दिवशी Dhulivandan साजरी केली जाते. यंदा होळीचा सण पंचवीस मार्चला आहे. मात्र यावेळी होळीच्या रंगात उधळण होणार आहे, कारण दोन हजार चोवीस सालचे पहिले चंद्रग्रहणही याच दिवशी होणार आहे. जरी ग्रहण ही एकमेव खगोलीय घटना आहे, परंतु धार्मिक शास्त्रामध्येही ती शुभ मानली जात नाही. असे म्हटले जाते की ग्रहण काळात अनेक प्रकारची नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते, ज्याचा संपूर्ण विश्वावर परिणाम होतो. त्यामुळे यावर्षी होळीच्या दिवशी चंद्रग्रहण होणे शुभ मानले जात नाही. अशा परिस्थितीत पंचवीस मार्चला होळीच्या दिवशी चंद्रग्रहण केव्हा होईल आणि रंगाच्या सणावर त्याचा काय परिणाम होईल ते जाणून घेऊया. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंग्रजी कॅलेंडरनुसार दोन हजार चोवीस साली चार ग्रहण होतील. सोमवार पंचवीस मार्च रोजी पहिले चंद्रग्रहण होणार आहे. दुसरे चंद्रग्रहण बुधवार अठरा सप्टेंबर रोजी होणार आहे. याशिवाय सोमवार आठ एप्रिल रोजी पहिले सूर्यग्रहण आणि बुधवार दोन ऑक्टोबर रोजी दुसरे सूर्यग्रहण होणार आहे. पंचांगानुसार होळी चोवीस मार्चला असणार आहे, तर पंचवीस मार्चला Dhulivandan आहे. पंचवीस मार्चला सकाळी साडेदहा ते दुपारी तीन वाजून दोन मिनिटांपर्यंत असणार आहे. फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाची पौर्णिमा चोवीस मार्च रोजी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि पंचवीस मार्च रोजी रात्री बारा वाजून बत्तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. पंचवीस मार्च रोजी चंद्रग्रहणाच्या सावटाखाली होळीचा सण साजरा केला जाणार आहे. या वर्षातील पहिले चंद्रग्रहण हे पंचवीस मार्चला होणार आहे. हे ग्रहण भारतात दिसणार नाही. याचा सूतक कालावधी वैध नसणार आहे. हे ग्रहण भारतात दिसणार नसल्याने त्याचा कोणताही परिणाम होणार नाही. त्यामुळे सूतक कालावधीही ग्राह्य धरला जाणार नाही. त्यामुळे ग्रहणाचा होळी आणि धुलिवंदनावर कोणताही परिणाम होणार नाही. होलिका दहनाच्या दिवशी होलिकाची पूजा केली जाते आणि ही पूजा घरातील महिला करतात. या दिवशी स्त्रिया सकाळी उठतात, आंघोळ करतात, स्वच्छ कपडे घालतात आणि नंतर पूजेची तयारी करतात. या दिवशी मंदिराजवळ लाकडापासून होलिका बनवली जाते आणि स्त्रिया तिच्या भोवती प्रदक्षिणा घालतात. त्यानंतर तेथे धान्य, वस्त्र, फळे अर्पण केली जातात. या दिवशी पूजेत पाच किंवा सात प्रकारचे धान्य वापरले जाते आणि ते दान करण्याचीही परंपरा आहे. तेथे पूजा केल्यानंतर आपल्या घरी परत या आणि मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला स्वस्तिक बनवा आणि थोडे पाणी शिंपडा. यानंतर घरातील सर्वांना प्रसाद द्या आणि स्वतःही ग्रहण करा. मंडळी, होळी हा एक आनंदाचा प्रसंग आहे आणि वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो. त्याची कथा होलिका आणि प्रल्हादाच्या प्राचीन कथेत रुजलेली आहे. होलिका कशी अग्नीपासून मुक्त होते आणि तिच्या भक्तिभावाने पुतण्या प्रल्हादाला जाळून टाकण्याचा प्रयत्न केला हे या कथेत सांगितले आहे. पण जेव्हा तिने प्रयत्न केला तेव्हा ती राक्षसी ज्वाळांना बळी पडली आणि प्रल्हाद सुरक्षितपणे बाहेर पडला.
मुख्य कार्यक्रमाच्या आदल्या दिवशी होलिका दहन किंवा छोटी होळीने उत्साहाची सुरुवात होते. दुसऱ्या दिवशी मित्र आणि कुटुंबासह होळी साजरी केली जाते, जिथे प्रत्येकजण एकमेकांवर रंग आणि फुगे फेकतात. ते एकत्र येतात, होळीच्या गाण्यांवर नाचतात आणि थंडीला निरोप देतात. हा सणही वसंत ऋतूची घोषणा सांगतो. हवा आनंद, शांतता आणि भरपूर प्रेमाने भरलेली आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार पंचवीस मार्च रोजी होणारे चंद्रग्रहण सर्व राशीवर परिणाम करणार आहेत, परंतु काही राशीच्या लोकांवर या ग्रहणाचा विशेष प्रभाव असू शकतो. चंद्रग्रहणामुळे काही राशींचे नशीब चमकू शकते आणि चांगले आर्थिक लाभ होऊ शकतात. मिथुन, सिंह, मकर आणि धनु राशीच्या लोकांवर हा चंद्रग्रहणाचा शुभ प्रभाव असणार आहे. मंडळी, चंद्रग्रहण असो किंवा सूर्यग्रहण ही एक खगोलीय घटना आहे. मात्र ज्योतिषशास्त्रात याला विशेष महत्त्व असून ते अशुभ मानले जाते. खगोलशास्त्रानुसार जेव्हा पृथ्वी सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते आणि चंद्राला त्याच्या सावलीने झाकते, तेव्हा चंद्राचा काही भाग अदृश्य झालेला आपण पाहतो. पृथ्वीच्या सावलीमुळे चंद्राचा हा भाग स्पष्टपणे दिसत नसल्याने या घटनेला चंद्रग्रहण असं म्हणतात. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार या चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहणाचा पृथ्वीसह मानवी जीवनावरही सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम होतो. दोन हजार चोवीसचं पहिलं चंद्रग्रहण पंचवीस मार्चला असणार आहे. हे पेनम्ब्रल चंद्रग्रहण असून वर्षातील पहिलं चंद्रग्रहण काही राशीच्या लोकांच्या आयुष्यात फलदायी ठरणार आहे. त्यापैकीच पहिली राश आहे मेष राशी. या राशीच्या लोकांसाठी हे चंद्रग्रहण शुभ सिद्ध होणार आहे. तुमचा आनंद आणि सौभाग्य वाढणार आहे. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ चांगला असणार आहे. तुमच्या कामाचा प्रभाव वाढणार असून तुम्हाला मोठे पदही मिळणार आहे. या राशीच्या लोकांची प्रतिष्ठा वाढणार असून व्यवसाय करणाऱ्यांनाही प्रगतीची संधी मिळणार आहे. अचानक आर्थिक लाभ मिळणार असून प्रलंबित कामं लवकरच पूर्ण होणार आहेत. दुसरी रास आहे वृषभ रास. या राशीसाठी चंद्रग्रहण शुभ असणार आहे. चंद्रग्रहणाचा शुभ प्रभावामुळे तुमचं नशीब उजळणार आहे. नशीब तुमच्या बाजूने असणार आहे. नोकरीत महत्त्वाचं पद तुम्हाला मिळणार आहे. काही महत्त्वाची जबाबदारी तुम्ही पार पाडणार आहात. तुमचा प्रगतीचा मार्ग सुकर होणार आहे. त्यामुळे व्यापारी वर्गाशी संबंधित या राशीच्या लोकांना नफा कमवण्याची संधी आहे. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. चंद्रदेवाच्या कृपेने तुम्हाला मानसिक शांती लाभणार आहे. तिसरी रास आहे कन्या रास. या राशीच्या लोकांसाठी वर्षातील पहिले चंद्रग्रहण खूप जास्त चांगलं सिद्ध होणार आहे. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळणार आहे. या राशीच्या लोकांची सर्व प्रलंबित कामं पूर्ण होणार आहेत. या चंद्रग्रहणाचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. तुम्हाला मेहनतीचं पूर्ण फळ मिळणार आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांना मोठा फायदा होणार आहे. तुमचं कौटुंबिक जीवन आनंदी असणार आहे. काही चांगली बातमी कानावर पडणार असून नोकरीतही बढती मिळणार आहे. ती रास आहे धनु राशी. या राशीच्या लोकांना चंद्रग्रहणाचा पुरेपूर लाभ मिळणार आहे. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला अनेक नवीन संधी मिळणार आहेत.
व्यवसाय केला तर व्यवसायात फायदा मिळणार आहे. राशीचे लोक त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करू शकतील. तुमच्या आरोग्याच्या समस्या लवकरच दूर होणार आहेत. पगारात चांगली वाढ होणार असून मित्र आणि पालकांसोबत तुमचं नातं अधिक घट्ट होणार आहे. कामाच्या ठिकाणी यश मिळवण्याची शक्यता आहे. तुमची आर्थिक स्थिती सुद्धा सुधारणार आहे.